जिथे गाव तिथे आमची गावाकडची बातमी.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अमरावती शाखेच्या वतीने ओबीसी समाजाच्या प्रलंबित असलेल्या मागण्या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती समोर एक दिवसीय धरणे आंदोलन. नमस्कार, मी गाव सहली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. राष्ट्रीय ओबीसी किसान महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश साबळे, राष्ट्रीय ओबीसी महासंघ अमरावती जिल्हाध्यक्ष अनिल ठाकरे यांच्या नेतृत्वात केंद्र व राज्य स्तरावरील ओबीसीच्या प्रलंबित मागण्या संदर्भात गाथा वाचली जिल्हाधिकाऱ्यांसमोर.
राष्ट्रीय ओबीसी महासंघ अमरावतीच्या वतीने आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आज राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सर्व विंगचे पदाधिकारी आज एक दिवसीय धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. या धरणे आंदोलनामध्ये जिल्हाध्यक्ष सन्माननीय अनिल ठाकरे, उपाध्यक्ष सन्माननीय अजिज पटेल, जिल्ह्याचे विदर्भ उपाध्यक्ष प्रवीण मानकडे, राहुल तायडे, आमच्या महिला पदाधिकारी आदरणीय हरकाडेताई, आदरणीय सविताबाई भोपळे, त्याचप्रकारे राजेंद्र निकम, आमच्या तालुका अध्यक्ष शेखर अवघड आणि सर्व पदाधिकारी आज उपोषण एक दिवसीय धरणे आंदोलनाला बसलेले आहे. त्यामागची भूमिका एवढीच आहे की जे मागील महिन्यामध्ये राज्यस्तरीय ओबीसी परिषद आणि सिंहावलोकन शिबिर चिखलदरा येथे झालं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं, त्या दिवशी ठरलं की 20 तारखेला, 20 फेब्रुवारीला संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केंद्र सरकारच्या संबंधित आणि राज्य सरकारच्या संबंधित ज्या काही आमच्या प्रलंबित मागण्या आहे त्या पूर्ण करण्यासाठी, त्याचं सरकारला स्मरण करून देण्यासाठी आज सर्वांनी एकत्रित बसायचं, एक दिवसाचं धरणे द्यायचं. त्यानुसार आज आम्ही आमच्या केंद्र पातळीवरच्या आणि राज्य पातळीवरच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सरकारने पूर्ण कराव्या यासाठी आम्ही बसलेलो आहोत. त्यामधली प्रमुख मागणी अशी आहे केंद्र पातळीवरची, जातनिहाय जनगणना करणे, त्याचप्रकारे केंद्रीय पातळीवर ओबीसीसाठी स्वतंत्र ओबीसी मंत्रालयाची स्थापना करणे आणि क्रिमिनलची जी उत्पन्न मर्यादा आहे जी 15 लक्ष रुपये करण्याबाबतही आमची सरकारकडे असलेली प्रलंबित मागणी आहे. त्याचप्रकारे ओबीसीच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना निधीचं वितरण केलं पाहिजे, जेणेकरून हा ओबीसी समाज विकसित व्हावा हा दृष्टिकोन ठेवला पाहिजे. आणि आरक्षणाची जी 50% मर्यादा आहे ती रद्द करावी, ही केंद्रीय सरकारकडे आमची ही मागणी आहे. आणि दिनांक 4 मार्च 2021ला माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रद्द करण्यात आलेले ओबीसीचे राजकीय आरक्षण पूर्ववत सुरू करण्याकरिता संविधानाचा कलम 243D आणि 243D 6 मध्ये सुधारणा करून देशातील ओबीसी समाजाला राजकीय क्षेत्रामध्ये 27% आरक्षण लागू करण्यात यावे, ही आमची सर्वात महत्त्वाची मागणी आहे. आणि ते केंद्र सरकारला सन्माननीय प्रधानमंत्री, सन्माननीय राष्ट्रपती महोदय, सन्माननीय केंद्रीय मंत्री यांना आमची ही मागणी, आमची विनंती आहे की या ओबीसीच्या केंद्रीय पातळीवरच्या ज्या आमच्या 6 मागण्या आहे त्या आपण पूर्ण कराव्या.
त्याच प्रकारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महामहिम राज्यपाल महाराष्ट्र, त्याच प्रकारे बहुजन कल्याण मंत्री सन्माननीय अतुल सावे यांच्याकडे पण आमचा महत्त्वाचे चार विषय आहे. त्या बिहारच्या धर्तीवर ज्या प्रकारे बिहार राज्यामध्ये ओबीसींची जातनिहाय सर्वे करण्यात आला होता, त्याच प्रकारे आमचा ओबीसीचा सर्वे महाराष्ट्रामध्ये पण करावा आणि अनुसूचित क्षेत्रामध्ये महामहिम राज्यपाल यांच्या अधिसूचनेनुसार वर्ग 3 व वर्ग 4 ते 17 ते संवर्गीय पदे भरताना 100% अनुसूचित जमातीमधूनच भरली जातात. त्यामुळे ओबीसी सहित इतर मागासवर्गीय समाजाचे आरक्षण शून्य झालेले आहे. हे असंवैधानिक असून ओबीसी व इतर मागासवर्गीय समाज हा मोठा अन्याय आहे, ते तात्काळ दूर करण्यात यावे, <clears throat> ही आमची महत्त्वाची मागणी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आहे. त्याच प्रकारे ओबीसी, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विमाप्र विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेची रक्कम त्वरित त्यांची खात्यात जमा करावी, ही आमची मागणी आहे. की कित्येक महिन्यापासून या आमच्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले योजनेची रक्कम अजूनपर्यंत जमा झालेली नाही. त्यामुळे विद्यार्थी मोठ्या आर्थिक अडचणीत आलेले आहे. त्यामुळे ही महत्त्वाची मागणी आमची आहे. त्याच प्रकारे ओबीसी मुलांना 100% शिष्यवृत्ती देण्यात यावी, ही पण एक आमची महत्त्वाची <coughs> मागणी आहे. त्याच प्रकारे महाज्योतीचे जे विभागीय कार्यालय प्रत्येक विभाग पातळीवर झाले पाहिजे, ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. त्याच प्रकारे <coughs> ओबीसी, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विमाप्र सूचित बेरोजगारांना वैयक्तिक व्याज परतावा कर्ज मर्यादा 15 लक्ष रुपये करावे. कारण 15 लक्ष रुपये केले तर तो जो आमचा बेरोजगार आहे एक चांगल्या प्रकारे उद्योग उभारू शकेल, आपल्या परिवाराचं संवर्धन करू शकेल आणि तो आर्थिक प्रगती साध्य करू शकेल, ही त्या महत्त्वाची महत्त्वाची मागणी आहे. त्यामुळे केंद्रीय पातळीवरच्या 6 आणि राज्य पातळीवरच्या 7 अशा मागण्या, एकूण आमच्या 13 मागण्या या केंद्रीय आणि राज्य पातळीवर आहे. त्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघ अमरावतीला, अमरावतीच नव्हे तर पूर्ण राज्यभर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सर्व ओबीसीचे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे पदाधिकारी एक दिवसीय धरणे आंदोलन करीत आहे. या धरणे आंदोलनाची मुख्य मागणी आमची अशी आहे की आमच्या ओबीसीच्या मागण्या मान्य कराव्या. यासाठी आम्ही सर्व एकत्र बसलेलो आहोत आणि आम्ही आता सर्वजण प्रत्येक जिल्हा पातळीवर राष्ट्रीय ओबीसी महासंघ सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांना, केंद्रीय नेतृत्वाकडे, राज्य पातळीकडे नेतृत्वाकडे याची मागणी रेटून धरण्याचे निवेदन सादर करणार आहोत. त्याकरिता आम्ही सर्व एकत्र जमलेलो आहोत. धन्यवाद. जय ओबीसी. जात निहाय जनगणना जात निहाय जनगणना बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. जनगणना झालीच पाहिजे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा.